नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. अठ्ठावीस मे माझ्या जाऊबाईंचा वाढदिवस आहे. तर आज आम्ही घरच्या घरी छोटासा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर त्यांनी बोलवलं आहे वाढदिवसाला. तर आज संध्याकाळी मी जाणार आहे. आता भेटूया आपण, चला मग जाऊया आपण मोठ्या घरी आणि पाहूयात जाऊबाईंच्या वाढदिवसाला कोण कोण आलंय ते. आणि तिथे गेल्यावरती मी ओळख करून देते तुम्हाला आमच्या छोट्याशा फॅमिलीची. इकडे बघ, इकडे बघ, नाव सांग तुझं, नाव सांग, नाव सांग. नाही बोलत नाही, लाज वाटते तुला. चालू बस तिथे, बस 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 बस. ह्या बघा, ह्या आमच्या जाऊबाई, ह्यांचा आज वाढदिवस आहे. तर सर्व मुली आल्यात. ह्या बघा, नातू बघा, नातू. ह्या मुली आहेत, ही पण मुलगी. हे आमचे नंदई आहेत, हे आमच्या नणंदबाई आहेत. हे तुझं नाव काय ग बाई, विसरले मी. शालू, सानू, सानू ही नात आहे आमची. हे बघा, ह्या आमच्या नणंदबाई जास्त आणि बहीणबाई कमी. <laughs> आणि हे आमचे भाऊ. <laughs> है ना, वाढदिवस आहे ना आज तुमचा. ह्या गावाला असतात अमरावतीला दोघी. ही माझी मुलगी पुतणी आणि ह्या ह्या दोघी आहेत ना, ह्या जाऊबाई. ही दोन नंबर, एक लाल ड्रेसवाली, ही तीन नंबर, ही आहे शालू. <laughs> शालूचा मुलगा सोयम, सोयम आठवीला आहे. आणि ही बघ मुद्दाम डोळे बंद केले बघ, हिने झोपली का ग? हे बघ, हे बघ, ही माझ्या लग्नातल्या फोटोमध्ये तुम्ही पाहिलंच असेल हिला. ही माझी मुलगी आहे मोठी पुतणी, आणि हा नातू आहे. हे बघ, हे बघ वरती, त्याची झोप झालेली नाही आहे, मोबाईल घेतलेला आहे. हे बघ. तर सगळे आम्ही वाढदिवसाला इथे आलो आहेत. घरच्या घरी वाढदिवस आहे, छोटासा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि हे गावावरून आलेले आहेत. हे बा जबू आली. जबूने केस कापले वाटतं. हां हां हा ना.
नाही, कलर पहिल्याचाच होता, केस कापून आले.
अरे फोनला काय झालं ग? बघ ना नेमकं मध्ये ना जबू थांबतोय. दाखव जबू तुझा फोन. हे बघ ना काहीतरी झालंय.
आता थोडा वेळ बोलतच नाही तो.
हे निर्मल, ही दोन नंबर सून आहे माझी. बेल वाजली, कोणतरी आलंय. केक आलाय का? कुठे होता बाळा?
आम्ही होतो.
नुसता फोन बघ. अरे केक कुठे आहे?
अतुल केकच नाही. स्वयं मिश्रा.
स्वयं
स्वयं
किती टाइम सांग त्यांना, किती वाजता तयार
हा माझा दोन नंबर पुतण्या, जावई, भाऊजी.
किती वाजता तयार
सात वाजता इथे माझी वेळेला.
लाईट का कमी आहे का इकडे?
हो.
ते बेडवर ठेव.
मी हे इथे ड्राय पण झालं. बाहेर बसवते मी सगळ्यांना.
अरे तुझ्या तुझ्याकडे माझं लक्षच नाही. कुठे होतास तू? कुठे होतास? हा? फिरायला गेलेला. मग असं मग ते रेयांश कुठे आहे, रेयांश कुठे आहे? अरे हं?
सांग ना, फिरायला गेलो होतो.
हो का, फिरायला गेलता ना? अरे वा वा वा. भूषण आला, भूषण.
अरे डेंजर आहे रे.
भूषण आला, भूषण. ही माझी दोन नंबर भाची, ही माझी लेक,
हो हो हाय.
ही पण लेक. हे आमच्या नणंदबाई, ती पण लेक.
हिला दाखवा.
आणि हा मुलगा पुतण्या आहे आमचा.
झोपलेली दाखवा, झोपलेली.
आणि ही बघा झोपा काढते.
आले नाही.
नात आहे आमची, झोपा काढते नात. तिकडे जगू.
नाईट आहे का काय?
ही कुठे आहे रे चारू?
दहा वाजता असेल ना.
भूषण, चारू कुठे? चारू आली का?
ते का बाहेर आहे?
आले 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 आले. चला चला, सर्व फॅमिली आली आमची आता. चला.
मस्त केलं काय?
ही आमची मोठी सुनबाई आली आली. काय ग उशीर आलीस? आताच नात. ही आमची सर्व फॅमिली छोटीशी. अरे बापरे.
हेच काम आहे, फक्त बसायचं, बसायचं, लेटायचं.
हं?
अरे डेंजर.
हा बघा आमचा नातू आणि नाती. सोप्यावरच असतो हा नेहमी, गॉगलवर. प्रत्येक व्हिडिओमध्ये सोप्यावरच असतो.
पासवर्ड दिया दो दिन में बंद.
ही आमची पूर्ण घरची फॅमिली आहे छोटीशी. ए बसा सगळ्यांनी. मस्त आहे. बड्डे गर्ल की बड्डे वुमन काय? हा जागू काय द्यायचंय? हो ना, हो ना.
अरे काहीतरी काय ते ना.
कॅन्सरसाठी का?
गाणं बोलणार आहेस का तुम्ही? गाणं बोलणार आहे? नाही.
तू करते काय मग?
जावई, मुलगी, मुलगा, पुतण्या माझा, नातू, नातू, भाचीचा मुलगा आहे, मोठ्या भाचीचा मुलगा.
हे छोटे डॉन आहे सब, हे तीनों छोटे डॉन.
हा आमचा नातू आहे.
आणि तुझा पप्पा कुठे गेला?
आ, हा पण नातूच आहे. आमची छोटी भाची,
कधी कामाला
तो डेंजर ना तो.
दोन नंबर भाची.
सकाळी विचारले कामाला, दुपारी कामाला, रात्री कामाला.
आणि हा बघा आमचा नातू.
एवढे काम
प्रत्येक वेळेला ऐक ना, प्रत्येक वेळेला हा मोबाईल मध्ये वरतीच असतात सोफ्यावरती.
ए गिरेगा नहीं तू?
ही बघा, ही
हा
नहीं गिरेगा मोबाईल.
आमची नात आहे, नात.
मोदी अठरा तास
हाय.
ए
काम करतो तुझ्या
काय
गव्हर्नमेंट वाले आहे.
हो ना, हो ना.
पाच झाली.
रेल्वेवाले आहेत बाबा, रेल्वेवाले, सेंट्रल गव्हर्नमेंट.
तो एक अजून एक नाईन्टी एट वाला आहे.
मग सेंट्रल गव्हर्नमेंट.
साले लोग पढ़ाई करता है कि क्या करता है?
गव्हर्नमेंट वाले.
आई हस तर.
किती असे
हा, हसल्या हसल्या हसल्या.
चला ए. पडे मग नंतर जय काप आणि फुंक मार. चलो ए, three two one, happy.
या इकडे.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to.
स्वतःच तुम्ही भरवत नाही, ते स्वतःच भरले.
अरे मी फोटो नाही काढला.
ए ए पहिले याला दे. तो तो एकदम डेंजर माणूस आहे, त्याला केक नाही भेटला तरी.
याला दे पहिले हौलदारला.
ए
एकदम किंचित किंचित.
ए फोटो नाही घेतला. बस बस.
नाही, त्यांनाच.
काय का रे सिंगम?
अभी वो केक निकालो और सब फोटो निकालो वहां पे खड़े.
हा हे नाही ते इथं
हम्म.
चप्पल है.
कविताला.
आपला बर्थडे नाही आहे. वरून बघा, मार खाईल असं वाटतं.
ए
एक
ए पण
एक एक एक.
घरचाच बुके आहे तो, घरचाच आहे.
घरचाच आहे, घरचाच.
परत पण देऊन ये ना नंतर दहा वाजता.
बुके तिथे तिथेच ठेव बुके. बुके तिथेच ठेव.
आवडला नाही.
ए
हा, दहा
कोणी कोण?
आधी किंमत वापसले,
वाजता
एक एक आहे पटकन.
आधी किंमत वापसले.
काढ ना मग.
हा हा हा.
ए श्रद्धा समोर.
कुठे असं माहीत पडलं पाहिजे सहसा बर्थडे आहे.
तिच्या तोंडात तिला केक लागला पाहिजे ना. कितवीला गेली बरं?
ते येत नाही फ्रेम मध्ये.
आले.
आणि पप्पा कुठे?
नाही नाही ते
ए जा.
एकच एकच.
झाली का बरी?
एकच एकच सगळीकडे फिरतो का?
जा जा तुम्ही. ए
ए, ए.
आम्ही आलो ना चार.
लाईट कमी होते.
दोन मुली दोन जावई.
अरे त्या कबीरा दिसत नाही.
मोठी मुलगी मोठा जावई, छोटी मुलगी छोटी जावई.
हा बस बस बस, इकडे बघ, तो कंट्रोल करतो. इकडे बघा.
लाईन लावा मंत्रींची आहे.
चष्मा दे रे ते आधी.
सगळ्यांना बोट दे, मला बोट द्या.
चष्मा दे.
अरे थांब, थांब.
त्याला पण ते लोक पाहिजे.
असंच आहे.
टिकूला फक्त झोपू द्यायचं.
इकडे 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 बघा.
हा काढून दे.
आले आले.
अरे पण त्याला जायचं नाहीये आता.
हे जा, जा,
संपलं.
लाईट
पहिले सगळ्यांना जेवढ्यांना काढायचं काढलं. रात्रभर इथेच मटन.
लाईट
त्याच्यामध्ये पैसे टाकून द्यायचे म्हणजे खाली पडलं द्यायचे.
पाकिटात कोणी असतील आहे आहेराची. इकडे बघा.
कोण बी नाही इकडे अंकल नाही. अरे आमच्याकडे गाडी नाही.
हे देताना काढा ना जरा. थोडं आत
ए जा ना हिमेश.
इकडे बघा.
अहो या ना.
दोन नंबर पुतना माझा आणि माझी सुनबाई.
ये इधर आ, इधर आ.
ए, इधर देख.
तीन किलो वाढवलं, मी म्हटलं कमी मध्ये वाढवलं, पंचवीस किलो वाढवलं.
माझा व्हिडिओ आहे, माझा व्हिडिओ आहे.
सामान ठेवत नाही ना.
सुरेखा आतमध्ये आहे. सुरेखा कुठे गेली? नाही, ती केक- केक
तीन महिने, तीन महिने इकडे, तीन महिने इकडे. गर्मी हो रहा है, जल्दी जल्दी करो.
घ्या जाऊन जा तुमच्या घरी. जा.
मी पण येऊ?
अरे नाही ना, सगळ्या
थ्री टू नाही आले आले. काही. एक मिनिट, एक मिनिट.
थांबा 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 थांबा.
थांबा, व्हिडिओ व्हिडिओ.
इकडे इकडे ये, इकडे इकडे. निर्मल निर्मल.
अरे हो, पहिले महिला मंडळ पूर्ण झाले.
नाही, लागेल ना.
कबीर कबीर.
हे मस्त फोटो दे. चल.
बघ.
मामी गेला फोटो दे.
काढ मामी बरोबर फोटो काढ, मामी बरोबर फोटो काढ.
हे जेवणार
हे दोन माझे नातू आहेत, अमरावतीला असतात, अमरावतीवरून आले. पुतणे. ए घे निर्मल.
अरे शांत.
ए, नाईन्टी एट भेटलेत ना?
नाईन्टी एट घेतलाय हा.
मटन भाकरी छान आहे मेनू. आणि आज बुधवार पण आहे ना? कोणी बनवलंय? मटन, ज्वारीच्या भाकरी आणि चपात्या. छान असा मेनू आहे. या जेवायला सर्वांनी.
काय देऊ?
नाही नाही, पीस
सध्या दुकान बसून घे.
आई पकड तू एक मिनिट, मी भाजी आणते.
मटन, भात, भाकरी, चपाती त्यांच्या वाढदिवसाचं.